संत जनार्दन स्वामी आश्रमाजवळ दुचाकी कंटेनरचा अपघात होऊन यामध्ये एक जण ठार तर एक जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. कोपरगाव शहरालगत नगर मनमाड महामार्गावरील राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज समाधी मंदिराजवळ सायंकाळी पाचच्या सुमारास शिर्डीच्या दिशेहून येवल्याच्या दिशेनं जाणाऱ्या एच आर अडतीस ए एच दहा एकसष्ट या कंटेनरची एम एच सतरा ए एच दहा एक्केचाळीस या स्प्लेंडर दुचाकीला धडक बसल्यानं दुचाकीवरील हाफिज रफिक शहा वयवर्ष अंदाजे चौतीस राहणार येवला हे मयत झाले असून शिवाजी अर्जुन थोरात वयवर्ष अंदाजे त्रेपन्न हे जखमी झालेत. त्यांच्यावर एस जे एस हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. यावेळी महामार्गावर वाहतूक ठप्प झाली होती. घटनेची माहिती शहर पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली police constable Y K Sumbe आणि महेश फड हे घटनास्थळी दाखल होत त्यांनी पंचनामा करून मयत हाफिज शहा यांचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी कोपरगावच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवला होता. कंटेनर चालक आणि कंटेनर पोलिसांनी ताब्यात घेत पुढील कारवाईला सुरुवात केली आहे. पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीनं यावेळी वाहतूक पूर्ववत केली. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.